मी जिल्हा परिषद प्रशाला पेठपिंपळगाव बोलते. एरवी बोललेली नसते, पण आज माझ्या भावना कुणीतरी जाणून माझ्या अबोल विचाराला बोलके केले आहे. निजामकालीन बांधकामात पूर्वी माझा जुना चेहरा होता. माझ्या ज्ञान मंदिरात हजारो विद्यार्थी शिकले, घडले. अनेक शिक्षकांनी माझ्या ज्ञान मंदिरात ज्ञानदानाचे कार्य केले. अनेकांच्या जीवनात प्रकाश वाटा दाखवणारी प्रशालेची ही वास्तू 21व्या शतकात नवीन रूपाने तुमच्या समोर आहे. प्रापंचिक देह बदलला, पण अंतरात्मा तोच आहे. काळ, परिस्थिती, वर्तमान बदलला. शाळेतील माजी विद्यार्थी कधी कधी माझ्याकडे येतात. काही जण शाळेच्या आठवणी काढतात. मला हे पाहून ऐकून खूप छान वाटते. पण मला भेटावे, माझी विचारपूस करावी, हाली खुशालावी विचारावी ही माझ्या लेकरांकडून अपेक्षा आहे. तुमच्या काळात जेवढ्या सुविधा नव्हत्या तेवढ्या आज उपलब्ध आहेत. मात्र खंत एका गोष्टीची आहे की माझ्याकडे येणारे पाऊल हे आज वेगळ्या मार्गाने येत आहे. समोरच्या बाजूची संरक्षक भिंत जीर्ण होऊन कोसळून पडली आहे. त्यामुळे काही जण सायकल, मोटारसायकल, वाहने घेऊन थेट वरांड्यात येतात, नासधूस करतात, थुंकतात, घाण अस्वच्छता करतात. याचा मला फार त्रास होतो. तो मी याद्वारे शब्दबद्ध करत आहे. आता मी दुमजली छान दिमाखात उभी आहे. माझे हे नवीन रूप दीर्घकाळ टिकून ठेवण्यासाठी माझी विद्यार्थी, माझी लेकरं म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करून संरक्षक भिंतीच्या बांधकामाला तन मन धनाने मदत करावी हीच अपेक्षा. काही जणांना वाटेल हे ज्ञान मंदिर सरकारी आहे, सरकारचा फंड बजेट असेल, मग आमच्या मदतीची काय गरज आहे? लेकरांनो, तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगते, यासाठी काही निवडक शाळांना सरकार मदत करते, पण त्यासाठी आजपर्यंत मी वाटच पाहत आहे. कदाचित असे होईल, वेळ निघून गेल्यावर निधी येईल किंवा संरक्षक भिंत नसल्यामुळे माझी इमारत खराब होईल. वेळ निघून गेल्यावर मदत करून काहीच उपयोग नाही. शेवटी तुमची इच्छा, परंतु माझ्या अपेक्षेचा नक्की विचार करा बरं. तुमचीच जिल्हा परिषद प्रशाला पेठपिंपळगाव.